नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार. पाहू शकता आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. जबरदस्त जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. नागोरी जातीचे खूप सारे गोरे आलेले आहे. बघू शकता एकदम जबरदस्त असे गोरे आलेले आहे मित्रांनो बाजारामध्ये. नांदखोळा नागोरी आदात बच्चे. शकता मित्रांनो जोडे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ जे बैलांचे बाजारभाव ते बघायला मिळतील. बघू शकता नागोरी जोड्या, जबरदस्त जोड्या आलेल्या मित्रांनो नागोरी. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि जोड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगत जा आणि आपला व्हिडिओ कुठून बघत आहे ते पण कमेंट करत जा मित्रांनो. बघू शकता जोड्या एकदम जबरदस्त जोड्या आहे मित्रांनो बाजारात. नागोरीची दावण आहे मित्रांनो ही. नागोरी गोरे शकता, नागोरी गोरे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. कुठली बाया जोडी?
शिपोरा.
शिपोरा बाजार,
नाही, शिपोरा.
शिपोरा आंबोरा. कसे दाता ते?
चार चार.
कामाला चालू आहे पूर्ण?
हां.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो जोडीची. बघू शकता चार चार दात जोडी आहे नागोरी. मोबाईल नंबर सांग भाई एकदा.
8265.
8265.
05.
05.
1857.
1857. किंमत काय सांगू राहिली याची?
1,20,000.
21. फायनल कुठपर्यंत होईल?
1.5 पर्यंत.
1.5 मित्रांनो, फायनल 1.5 सांगताय, पण तरी पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. एकदम जबरदस्त मोठ्या मापाची गोड आहे मित्रांनो, एक चार चार दात नांदखोळा. जोडी आवडल्यास संपर्क करू शकता. शेतकऱ्याची जोडी पूर्ण खात्रीची, जबरदस्त जोडी आहे. कसे दादा ते?
दाताला काढता देऊ.
काढतात आहे. कामाला चालू आहे पूर्ण?
सगळ्या कामाची गॅरंटी देऊ.
पुऱ्या कामाची, मारण्याची पूर्ण गॅरंटी.
पुऱ्या मारे बैठे उन्हाळे झेले.
किंमत काय सांगू राहिली?
उनकी एक 10 बोले भाई.
1.10. फायनल किती होईल?
एक होईल एक.
एक फायनल 70-80 पर्यंत नाही होणार?
नाही नाही नाही.
नाही का?
काय घ्या.
घरामध्ये बरोबर.
तर मित्रांनो, एक सांगताय पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हे दोन आपलेच आहे का? याची काय सांगता जोडी की?
ये चार चार दात है, जोड़ी है.
याची काय सांगू राहिले?
इनकी 65 बोले.
65. द्यायची किती होईल फायनल?
60 62 ला देऊ, 60.
60-62. मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 59 23 91 74.
93 59 23 91 74. बघू शकता, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. जबरदस्त आहे जोडी मित्रांनो. ही जोडी कशी आवडली कमेंट करून सांगा मित्रांनो. ही मोठ्या मापाची बघू शकता मित्रांनो, ही जर्सी बैलांची जोडी आहे. राजूर बाजारात विक्रीसाठी आलेली आहे, शेतकऱ्याची आहे. बघू शकता, एकदम जबरदस्त जोडी मित्रांनो. जर्सी
आपले ना.
कसे हो दातात? ते दातात कसे?
दाता चार चार दात.
दोन्ही चार चार आहे का?
इकडे कॅमेरा माझ्याकडे जरा.
हा, चार चार आहे का?
चार चार दात आहे आणि नमुना म्हणजे सारखेच आहे, एकाच गाईचे आणि एकाच गाईचे सख्खे सख्खे भाऊ इथे, सख्खे भाऊ आवळे जावळे इथे.
सारखेच आहे. एकाच गाईचे आहे का? एकदाच देईल ते का? हा हो का? सख्खे मग कामाला चालू आहे का?
कामाला वाखराला हा सरकीत हाना, मक्कात हाना, कुणीकडे हाना, पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी लागन. गरीब आहे का?
अव लहान लेकरानं धरू द्या, लहान लेकरानं पा, हे टिक्के सारखेच, दात सारखेच, दात सारखे, चार चार दात.
दाता सारखेच आहे. किंमत काय सांगू राहिले? किंमत काय सांगू राहिले?
याचे ऑफर मग सांगायचे जादा नाही 70,000, त्याचे मग 60, 10 लगेच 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 कमी करून देऊ, चांगला जवळचा माणूस असल्यावर.
द्यायची सांगा. हो का?
हा, आणि लगेच फोन नंबर घ्या.
बघू शकता मित्रांनो, 60,000 सांगताय. समोर समोर आल्यावर थोडेफार कमी जास्त होऊन जाईन. बैठकीत बसल्यावर बघू शकता जोडी एकदम एक शिक्का जोडी मित्रांनो ही जर्सी. सांगा मोबाईल नंबर सांगा.
8. माझं नाव केशवराव दादाराव, राहणार थिगळखेडा, जिल्हा जालना, भोकरदन तालुका. नंबर घ्या 78 75 93 61 71.
78 75 93 61 71. बघू शकता, असा मोबाईल नंबर मित्रांनो.
कॉल करा.
हे पूर्ण खात्रीची जोडी आहे मित्रांनो.
म्हणजे सारखेच भाऊ, ते सारखेच.
ही
म्हणजे तुम्ही कुणीकडे गेले तुम्हाला असे पहिले सापडणार नाही, म्हणजे सारखेच आहे ते.
तोडीला चालू शकते मित्रांनो, तोडीसाठी नाही का? भांडी एकच नंबर आहे का
आहे का नाही व्यापारी?
मित्रांनो? खिल्लार जोडी पण त्यांची जे बघू शकता.
हा,
हे पण तुमचीच आहे का?
ते माझेच आहे.
हो का? हे बी यायची खिल्लार जोडी मित्रांनो, बघू शकता. हे कसे दादा?
हे चार चार दात आहे, पांढरे खिलार.
चार पांढरे खिल्लार आहे का? कामाला कस काय?
कामाला म्हणजे वखराला चालते, वखराला दणफट उभ्या उभाट्या वखर आणायचा, उभाट्या वखर आणायचा.
एकच नंबर. उभाट्या उभाट्या वखराला चालेल मित्रांनो. खिल्लार जोडी.
वखराला गॅरंटी, लहान लेकराला मारत नाही, बायाला मारत नाही, पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी का? पूर्ण गॅरंटी मित्रांनो यांची. किंमत काय सांगू राहिली द्यायची?
यांचे सांगायचे 90, द्यायचे करून घेऊ,
आणि द्यायचे? द्यायचे करून घेऊ. फायनल कुठपर्यंत सोडा सांग?
फायनल करून घेऊ ना. 90 सांगायचे,
सांगायचे नव्हते का?
80 लोक देऊ, 80 लोक.
80 लोक देता येईन.
हो का? मोबाईल नंबर तोच आहे का पाहिलाच?
हा पहिला नंबर ते आपल्याच, दोन्ही जोड्या आपल्याच आहे, आपल्याच आहे.
दोही जोड्या आपल्याच आहे का? त्यांच्याच मित्रांनो मोबाईल नंबर तोच आहे. बघू शकता.
म्हणजे घरगुती जनावर आहे आपले, गॅरंटीचे गॅरंटीचे गॅरंटीचे.
घरगुती का? गॅरंटीचे? पूर्ण गॅरंटीचे जोडी. जबरदस्त. कसे वाटले मित्रांनो कमेंटमध्ये करून सांगा. काय होईल?
नेमकेच निघाले नाका सुचेल तिच्या.
बघू शकता मित्रांनो, हे जोडी वासरांची एकदम जबरदस्त अतिशय देखणी राम श्यामची जोडी मित्रांनो ही. एकदम नांदखोळा अशी जोडी मित्रांनो ही. एकदम पूर्ण एकाचे मित्रांनो एक शिक्का आहे डायरेक्ट. बघू शकता जोडी जबरदस्त नानखोळा आहे वासरे मित्रांनो. अदात गोरे मित्रांनो, बिंदात एकदम जबरदस्त अशी गोरे मित्रांनो हे विक्रीसाठी आलेले राजूर बाजारात. किंमत मालक यांची 80,000 सांगता मित्रांनो किंमत. बघू शकता एकदम नानखोळा 80,000 किंमत सांगता. एकदम जबरदस्त असे आदात गोरे मित्रांनो. मालकाचा मोबाईल नंबर आहे 7517816350. 7517816350 असा मालकाचा मोबाईल नंबर आहे. एकदम जबरदस्त असे गोरे मित्रांनो हे बघू शकता. एकदम एक शिक्का गोरे मित्रांनो बघू शकता.